ते दोघे एकमेकांवर प्रेम करायचे, पण प्रेम जेव्हा विश्वासावर खरं उतरलं नाही तेव्हा पती संतापला आणि गुन्ह्याला वाट मोकळी झाली. ज्या पतीने पत्नीसाठी जगण्या मरण्याच्या आणाभाका घेतल्या होत्या त्याच पतीने अत्यंत थंड डोक्यानं पत्नीचा सोक्ष मोक्ष लावला, शिताफीनं काटा काढला, इतक्या निर्दयतेनं हत्या केली की कुणाला कानोकान खबर सुद्धा लागली नाही. प्रत्येक गुन्ह्याचा शेवट हा तुरुंगातच होतो, या गुन्ह्याचाही झालाय. कसा ते तुम्हीच पहा.
उल्हासनगरात चारित्र्याच्या संशयावरुन पत्नीची हत्या. संशयाच्या सुडाग्नीत पेटला पती, नात्याची झाली माती. लग्नानंतरचा चळा, पतीने आवळला गळा. हत्येनंतर निष्पाप असल्याचा आव, खुन्याच्या मानगुटापर्यंत पोलिसांची धाव. हसत्या खेळत्या कुटुंबाचा क्रूर अंत. चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीचा गळा आवळून खून केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दृश्यात दिसणाऱ्या या मुलीला पहा, ती पोरकी झाली आहे. आईची पित्यानंच हत्या केल्यानं पित्याला तुरुंगात धाडण्यात आलंय आणि मुलीचं आयुष्य अंधारात आलंय. तिचा सांभाळ कोण करणार हाच मूळ प्रश्न आहे. तिच्याच तोंडून ऐका, घरात जेव्हा पिता आला तेव्हा त्यानं काय कहर केला.
रात्री म्हणजे रात्री आहे ना, परवा डोकं फोडलं माझ्या मम्मीचं. झगडा खूपच करत होते माझे पप्पा. हा हे झालं. मग त्याच्यानंतर मग त्या रात्री दुसऱ्या रात्री मग पप्पांनी फाशी दिली डायरेक्ट मम्मीला. ओढणी होती, ओढणी घेतली डायरेक्ट अशी खेचली. हां, मी आवरायला गेली तर मला ढकलून दिलं. ते सर्व भांडे माझ्या अंगावरती येऊन पडले. मी डायरेक्ट बेहोश झाली होती.
घटना उल्हासनगरच्या याच मुकुंदनगर परिसरात घडली. या भागात राहणारा दीपक पगारे हा त्याची पत्नी सुरेखावर नेहमी संशय घ्यायचा. त्यातूनच त्यानं तिला कामावर जायलाही मनाई केली होती. त्यामुळे या दोघांमध्ये नेहमीच वाद व्हायचे. दिनांक 4 एप्रिल 2019, वेळ रात्री 10 वाजता, ठिकाण मुकुंदनगर उल्हासनगर. शुक्रवारी रात्री दीपकनं सुरेखाच्या डोक्यात जबर मारहाण केली. मात्र त्यावरही त्याचं समाधान न झाल्यानं शनिवारी रात्री त्याने ओढणीच्या साहाय्यानं पत्नीचा गळा आवळला आणि खून केला. यावेळी त्याच्या मुलीनं आईला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र सुरेश यानं तिलाही ढकलून देत पत्नीचा खून केला. घटनेची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरली आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सुरेखाचा मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमार्टमसाठी रवाना केला.
दीपक सदा पगारे हा तिच्या चारित्र्यावर संशय घेतो आणि त्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं व्हायची. 6 तारखेला संध्याकाळी त्यांच्यामध्ये भांडण झालं. त्यावेळेला त्या महिलेचा ओढणीने गळा आवळून तिची हत्या त्यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये जो तिचा नवरा आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि तिच्या मुलीने त्याच्याविरुद्ध तक्रार दिलेली आहे आणि गुन्हा नोंद करून त्यास आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
या प्रकरणी उल्हासनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत काही तासातच आरोपी दीपक पगारेला बेड्या ठोकल्यात. त्याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल झालाय. त्याच्या या कृत्यानं एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा क्रूर अंत झालाय. मुलगी पोरकी झाली आहे. केवळ चारित्र्याच्या संशयावरून कोणी इतक्या टोकाचा गुन्हा कसा करू शकतो असा प्रश्न अनेकांना बाभळीच्या काट्याप्रमाणे टोचतोय. त्यामुळे ही निकृष्ट मानसिकता कधी बदलणार हाच मूळ प्रश्न आहे. Ajay Sharma, TV9 Marathi, Ulhasnagar.